आज आपण मच्छीची भाजी करणार आहोत. तर ही मच्छी आणलेली आहे मार्केटमधून आणि ती स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे, तरी पण 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे कोकम असतं ते भिजत घातलेलं आहे मी आणि ते कोकमच्या पाण्याने आता पुन्हा मच्छी धुवून घ्यायची. हे पहा, असं मच्छीवरती हे पाणी ओतून घ्यायचं. ह्या पाण्याने, कोकमच्या पाण्याने मच्छी छान स्वच्छ निघते आणि असा स्मेल पण येत नाही. थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं, ह्याच्यातून सगळं असं खराब पाणी निघून जातं आणि नंतर स्वच्छ करून घेऊया. हे पहा, फिश आता मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आपण याच्यातून रस्सा करायचा आहे, त्याच्यासाठी पीस वेगळे काढून घ्यायचे. हे असे जे पीस असतात त्याचा रस्सा बनवायचा. हे पीस रश्श्यासाठी वेगळे ठेवलेले आहेत आणि हे फ्राय करायचे आहेत. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला. आणि हा मच्छी फ्रायचा जो मसाला असतो तो सुद्धा त्याच्यात टाकून घेऊयात. हे सर्व मिक्स करून घेऊ. थोडंसं आलं लसूण पेस्ट. आता सगळं लावून घेऊयात आपण हा मसाला. आणि याच्यावरती लिंबू पिळायचं थोडंसं. त्याच्यामध्ये आता थोडासा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे आणि असंच मॅरिनेट करायला ठेवायचं थोडा वेळ. मच्छी आपल्याला फ्राय करायची ना, मग रवा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ, मीठ टाकून घेऊयात, हळद आणि लाल तिखट, कारण मग वरचा जो कवर आहे त्याला पण जरा थोडी टेस्ट येते, म्हणून हे सगळं त्याच्यात तिखट, मीठ, हळद सगळं कालून घ्यायचं. आता आपण याला जे मसाला वगैरे लावलेला होता सगळा त्याच्यात असं लावून घ्यायचं सगळं व्यवस्थित असं. आणि तवा तापलेला आहे आणि त्याच्यात तेलही टाकलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपण सर्व मच्छी फ्राय करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने सर्व आपण पीस तव्यावर ठेवून घेतलेले आहेत. आता साईडने तेल वगैरे ठेवून मग ते पलटून घ्यायचे. याच्यामध्ये पुन्हा तेल टाकून घेऊ. आता मंद गॅसवर असेच आपण परतून देऊयात. आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकून घेऊ. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी मळायचं ते पाणीसुद्धा कोमट करून घेतलेलं आहे. पद्धतीने आपले तांदळाची भाकरी झालेली आहे. अशाच आपण करून घेऊयात. बाकी आपण हे वाटण अगोदरच बनवून घेतलेलं आहे. ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि तमालपत्र, चक्रीफूल आणि मसाला विलायची हे सगळं कच्चंच वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतल्यानंतर हळद आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. याच्यातच कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे अगोदर. हे वाटलेलं जे वाटण आहे त्याच्यात टाकून घेऊन परतून घेऊयात. हे वाटण गॅस छोटा मोठा करून परतून घ्यायचं आहे. फिश करीचा जो मसाला मिळतो तो पण थोडासा टाकून घेऊयात. याच्यामध्ये परतताना 2 चमचे अजून मी तेल टाकलेलं आहे. आता याच्यात मीठ टाकून घेऊ. 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. हे जे वाटण आहे गरम पाणी ओतलेलं आहे, तेल सुटस्तोपर्यंत हे वाटण शिजून घेऊयात अगोदर. भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण जे पीस ठेवले होते ते टाकून घेऊया याच्यात. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ते पण वरतून टाकून घेऊ.
ही भाजी आपली तयार झालेली आहे. 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवरती अशी शिजून दिली होती. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.